शिवसेना उबाठा वाहतूक सेनाचा हजारोंच्या संख्येने मोर्चा. नाशिक. शिवसेना उबाठा वाहतूक सेनातर्फे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष अजिम सय्यद यांच्या अध्यक्षतेखाली आपल्या अनेक मागण्यांसह प्रादेशिक परिवहन कार्यालय नाशिक या ठिकाणी मोर्चा काढण्यात आला. त्यावेळेस आपल्या वाहनांसह अनेक चालक हातात फलक व भगवे झेंडे घेऊन मोर्चात सहभागी झाले होते. त्यांच्या मागण्या: सन दोन हजार सोळामध्ये आपल्या आदेशान्वये व आपण सुचवलेल्या कंपन्यांचे स्पीड गव्हर्नर आम्ही त्यावेळी रुपये अठरा हजार ते वीस हजार रुपये खर्च करून बसवले होते व ते आजही कार्यरत आहेत. परंतु आपल्या नवीन आदेशानुसार सोळा अंकी असलेले स्पीड गव्हर्नर आपण आम्हास बसवण्यास सुचवत आहात. हे वाहनधारकांवर अन्यायकारक असून त्याचा भुर्दंड आम्ही का सहन करायचा? तसेच याबाबतचे नूतनीकरण प्रमाणपत्र देण्यासाठी रुपये तीन हजार हाही भुर्दंड आमच्यावर लादण्यात येत आहे. या जाचक अटी आपण रद्द कराव्यात. त्याचप्रमाणे H R C number plate लावण्याची सक्ती व त्यावर आकारले जाणारे दर इतर राज्यांच्या मानाने आपणाकडे डबल आहेत, ते योग्य प्रमाणात आकारण्यात यावे. मागील वर्षी रेडियम चांगल्या दर्जाचे लावलेले असताना सुद्धा ते चांगल्या स्थितीत असतानाही नवीन रेडियम न लावता तसेच ठेवून त्यासाठी नवीन प्रमाणपत्राचे दर आकारण्यात येत आहेत, ते रद्द करण्यात यावे. हेडलाईट सेटिंगसाठी आर टी ओपासून सात किलोमीटर दूर विनाकारण पाठवून नाहक मनस्ताप सहन करावा लागत आहे. त्यासाठी आमच्याकडून जास्तीचे पैसे मागत असून ही सुविधा आपल्या आर टी ओ ऑफिसलाच उपलब्ध आहे व त्याच ठिकाणी करण्यात यावी. अशा अनेक मागण्यांचे निवेदन देण्यात आले. या मागण्या पूर्ण न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा देण्यात आला. त्यावेळी बबनराव घोलप, सुधाकर बडगुजर, दत्ताजी गायकवाड यांच्यासह अनेक शिवसैनिक उपस्थित होते. वृत्तसंकलन रफिक सय्यद.
सात विषयापैकी जवळजवळ पाच विषय तर त्यांनी मान्य केलेले आहेत आणि दोन जे विषय आहेत ते टेक्निकल, जसं आपण नंबर प्लेटचे पैसे, हा मुख्य शासनाचा निर्णय आहे, त्याच्यावर अजून चर्चा चालू आहे. अजून त्याचा अंतिम निर्णय काय होईल तो मुख्यमंत्र्यांशी आपल्याला भेटून सोडावा लागणार आहे.